मन नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी,
मी आदश्री.
मी आदिश्री.
माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
गोल गोल
मन माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये
काय लाईन पण स्वागत.
मनापासून स्वागत.
मनापासून स्वागत.
हम्म माझे ब्लॉग असेच बघत राहा.
माझे ब्लॉग बघत राहा.
आदश्री काय करते पिलू? कशाची फुलं तोडती? हम्म हम्म कोणचं झाड आहे तुला माहिती का ते? काय नाव आहे त्या झाडाचं? तरवट. हम्म छान फुलं आले. इकडे ये ना तू पिल्या. हा मला दाखव ना किती फुलं तोडलेस. आ चार तोडती? इकडे तर किती चार आणलेत. या वर्षी ना आमच्या गावात एवढा पाऊस पडलाय, आणखीन बी पाऊस सुरू, रात्री बी एवढा होता. तुम्ही पाहू शकता आमच्या इथलचे डोंगर सगळे हिरवेगार दिसत आहेत, सगळे हिरवर हिरवरच आहे सगळीकडे. हे आता सध्या बी दोन वाजलेत पण उन्हाचा काहीच पत्ता नाही. तर आम्ही माझ्या पप्पाच्या घराच्या शेजारचा डोंगरावर आलो. तुम्हाला दिसत असेल पुढे ते गज वगैरे, तिथं घर आहे माझ्या पप्पाचं. आणि मी माझे पोरं घेऊन आलेले आहे डोंगरावर ह्यांना खेळायला. हे बघ श्रुती, ढमू काय करता रे?
ते चांगलं आहे, ते फेकू आता ते. आम्ही फॉसिल सापडतोय.
हा फॉसिल म्हणजे काय?
फॉसिल. ते असतं, ते असते ना, ते अंडे असते.
डायनासोरचे अंडे नाही,
हा
तसे ते गोल गोल असते ना असं.
नीट इकडं तोंड करून सांग.
ते
ॲमनाइट.
हे म्हणजे काय असतं मला कळत नाही.
अरे ते असतं ना ते गोल गोल आळ- ती गोल गोल आळी असते ना, तिचं कवर असतं.
हा हा
तसं टाईप नाही का दगडामध्ये निघत असतो.
हा
ते दगड गोल असतं हे का असं.
हा
डायनासोरच्या वर्ल्ड मधलं असतं ते.
हा, असा असतो.
हा हम्म मग
ते आम्ही सापडायची कोशिश करतोय.
लय महंग विकत, दोन करोड तीन करोड.
हा अरे वा, मग काय ते आपल्या डोंगरात भेटतं का?
हा, कोशिश करतोय आम्ही सापडायची.
कुठं बघतोय जरा
हम्म दू दाखव
Thank you.
काय आणले आदू?
फुलं
छान आणले वा, ब्युटिफुल. किती फुलं आणले आदुले?
तोड ना माझ्या
चार
चार आणले का?
तू तोड ना बाबा, माझ्या तिकडे.
हम्म आपण कुठं आलो आदुले फिरायला?
डोंगरा डोंगरेला हा.
मज डोंगराला आला, मज्जा येते आदू. काय तुला दादानी आणि दीदीने फुलं सांगितले होते? फुलाचं काय करायचंय?
फुलाचा डायनासोर. तुला डायनासोर हा अंड्याचा.
अंड्याच्या. अंड्याच्या हे बघ दोन दोन.
हा, मग फुलाचे पाकळ्या काढून काय करते आता?
आणि ते इकडं खाली मधलं
हम्म
आदू हे बघ
आम्ही
हम्म काय करता?
खाली पडायला सगळ्या.
हे बघ, हे ह्याने ओम बनतो.
आम्ही
हम्म
तुम्हाला ओम बनवून दाखवू?
हम्म
हे बघा, हे हात घ्यायचा, ह्याच्यावरती हे असं ओम टाईप ठेवायचं, हे सर्कल टाईप मध्ये असते.
हम्म हम्म हम्म
आदू साईडला एक मिनिट आणखी.
हम्म
आता ह्याचं दाबायचं जोर आहे.
हम्म तरवडाच्या फुलामधलं आहे ना?
हा
हम्म
आदू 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 कुठं टाकलं बरं तू?
हम्म झालं का?
हे बघा आता हे उमटलं,
हम्म हम्म छान छान छान, व्हेरी गुड.
असं ओम बनतं.
हम्म तू काय करतो पिलू?
मी मी
हा,
हे ढुमू,
डायनासोर.
तू डायनासोर करतो?
तुझं कुठे अंडा? डायनासोरचा अंडा
हम्म तू फुलं सापडून सापडून थकली नाही का?
नाही
थकली.
फोडू का ह्याला आता?
थकली.
फोड. अंडा, डायनासोरचा अंडा.
हम्म मम्मीला कुठं सोडून आली तुझ्या? आदू, मम्मी कुठे आहे तुझी?
नाही,
भांडण नाही खेळू, तिला बी द्या ना फोडायला.
ती सापडे सर ना, आम्ही सापडले ते आमचे.
हे धर, हे दगडाला फोड. कसलं फोडावं लागतं? काय पाहिजे?
नाही चांगल्या दगडाला धर, या दगडाला फोड. ह्यो गोल पण ह्याच्यात निघू.
ए माझा अंडा.
ते फुलं जसं काय करायचे करून पिलू?
आम्हाला साईडला हात काढ.
चटणी करायची काय फुलाची? आदूला काय करतो पिलू?
मी नाही काढायचं.
ते फुलाचं काय करतोय?
काहीच नाही, काहीच नाही.
हम्म खेळतो?
हम्म
खेळाय मज्जा येते का? तुझी मम्मा कुठे आहे?
ढुमू हे बघ आपल्यासाठी दगड, आपल्यासाठी दगड.
मम
आपण हे तोरण याच्यावर टाकायचं का हे?
हा असं असं
हा टाका टाका.
दादा हे तोरण ह्याच्यावर टाकायचं
मुडू मुडू हे बघ.
दादा ती आदवी आधी काय म्हणते सांगेव ना. दादा
हे अंडा सारखं आहे.
काय?
ती काय म्हणते ऐक ना.
नाही का मी पानं तोडून ह्याच्यावर टाकू? हा
हे तोड. हा उयो कसलं निघलंय बघ ना.
ते पानं कशाचे आदू? हम्म.
झाडाचे तर फॉसिल सारखंच.
आदू अं, पान झाडाचे नाही ते.
ते मधले कलरफुल आहे.
त्या झाडाचं नाव काय सांगू का?
असले असतं फॉसिलचं का दुसरं असतं?
तरवड.
हम्म तरवड नाही, गुल अं, काय म्हणतात बाई त्याला, माझ्याच लक्षातून गेलं आधी नाव.
ते आपल्याकडेच ठेव दगड आता. सोड.
आता आकाला विचारावं लागन, आकाला माहिती.
हे बघ, हे बघ.
जर
गुलतूर,
तोड तोड, याला दोन आहेत
बिंटूर
गुलतूर,
ना आणि
गुंटूर
गुलतूर.
हे तुटलं.
गुरटूर.
हा, गुरतुलाच्या झाडाचे पान आहेत.
बस बस,
आम्ही लहान होतो तेव्हा हे पानं खायचो आधी आम्ही. या झाडाला फुलं आहे का, त्या झाडाचे फुलं, हे पानं आणि चंदनाची साल आम्ही खायचो.
हा राहू दे अशीच,
खायचं.
हा ना, आमच्या टीचर आम्ही खाल्लं की आमच्या टीचर आम्हाला फटके द्यायच्या. <laughs> काय खाल्लंय म्हणून. <laughs> शाळेच्या सुट्टीतून खायचो आम्ही आधी.
राहू दे, राहू दे, अशीच राहू दे. हे माझे आहे. ओय, हे
तू शाळेत जाते पिल्लू?
आहे मी हे घेऊ का?
सापडलंय. ते वाला का नाही, हे बॉक्स बॉक्स वाले.
मी कोणतं वालं घेऊ?
हम्म हे वाला आपलं माझं वालं मी सापडलेलं.
हा दादा, मी कोणतं दगड घेऊ?
हे बघ ना मम्मी, हे बघ.
हम्म, छान आहे.
मी कस
काय आहे?
काय माहित काय, फक्त किती सुंदर निघले मधून, एका दगडाच्या मधून निघले.
हम्म, दगड आहे.